बर चल मग घरीच जाऊ. तसं आज खूप उशीर झालाय.
जाऊ दे, तसं पण घरी जाऊन कुठे जाणार आहे आपण? घरीच थांबणार आहे ना.
हा
ए अरे थांब थांब थांब, ए अरे थांबा की थांबा की, उतरा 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 उतरा. अं, तुमच्याबरोबर जरा बोलायचं होतं.
तुला तुला म्हणते.
हा ए अरे तुलाच तुलाच
मला मला नाही ग, तुला म्हणते. हा बोला ना.
बरोबर ना? अं, एक मिनिट बरं, एक मिनिट.
हा काय माहिती काय म्हणतात, काय ते गिफ्ट आणलं का?
कुठे आहे हो? द्या ना ती.
काय?
तुला तर गिफ्टच पाहिजे नुसतं.
अहो ऐका ना,
त्याच्या बघ तोंड.
म- माझा मित्र आहे तो,
हा
अं, लग्न नाही झालं अजून.
मग काय करू आम्ही, लग्न लावून देऊ आमच्या
नको नको, लग्न नका ना लावून देऊ तुम्ही. अहो जीव आहेत.
बघ काय म्हणतात ते.
मी
थांबा थांबा, मी येतो ना तिकडं जवळ.
काय घ्यायचं?
हा हा अहो, बघा ना एवढं हो काही. अहो लय तळमळीन लिहिलंय. अहो त्याच्यासाठी लय जीव तुटतो माझा.
हम्म.
मोठ्याने वाट जरा, मला पण ऐकू दे.
बघा ना, त्यांचं नाव बिव सगळं माहिती आहे तुमचे, लय लय फॉलो करतो तुम्हाला तो.
ही कोणती भाषा आहे?
कोणती म्हणजे मराठीची की, वाचा की तुम्ही.
मला तर उर्दू वाटते बघ की.
हो काय राव त्यांना दिलंय वाचायला.
न- मला काय कळना.
ते रनिंग लिपीत लिहिलंय त्यामुळे कळत नसेल तिला.
हा
मराठीत रनिंग लिपी.
कायचं काय अक्षरच असं फार चिमणीच्या गोवानी.
प्रिय खुशबू,
हा
तुला बरेच दिवस सांगणार होतो, पण आज माझ्या मनातली गोष्ट वाटावं आली.
वनातली.
मनातली मनातली
हम्म.
कुठं आली कुठं आली?
किती पागल आहे.
मला तू खूप आवडती.
हम्म
तुझ्या नावात जसा सुवास आहे तसा माझ्या मनात येऊ दे, माझ्या आयुष्यात येऊ दे. तुझं तुझं मांजरीवाणी डोळं पाहिलं की मला बोका झाल्यागत वाटतं.
खाली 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 खाली. बघा आमचा बोका बघा, हसली हसली हसली.
तुझं अंडेवानी गोल गोल तोंड पाहिलं की मला कोंबडा झाल्यागत वाटतं. आणि तुझं शिळीवाणी लाजणं पाहिलं की मला बोकाड झाल्यागत वाटतं. तेव्हा मी ठरवलं हे जनावर आपल्याच दावणीला बांधायचं.
बोकडच
येईन का येईन का?
करतय काय काय.
येतय वाटतं येतय. आणि एक कविता बी लिहिली तिच्यासाठी.
हा हा.
तू शिरा मी पोहा, तू कढई मी तवा, तू जिरा मी ओवा, सांग माझी होशीन कावा.
<laughs> झालं.
आणि तुझाच तुझाच लाडका जगण्या गुरावाला.
हे गुरावानी गुरं
ई गुरावाला तू.
अय अय, पन्नास म्हशीचा मालक किती हो.
हा दिसत नाही का टॉन घेवानी झालोय ती.
पन्नास म्हणजे शेण पण तूच काढतो का?
हम्म दिसतोय ना.
आणि मग म्हणून म्हणलं किती दिवस एकट्याने काढायचं, जरा जोडीने शेण काढावा.
जाते काय शेण काढायला?
छी मला नाही आवडत ही शेणबीन.
शेण नाही, माझ्याशी लग्न करायचंय तुला.
हम्म मी नाही करत लग्न बिग्न आणि मला आवडत पण नाही तू, मी तुला क्लिअर सांगते.
अरे
अग चार म्हशी ऐकल्या तर बी एम बबलू घेता येईन आपल्याला.
बी एम बबलू
हा
बी एम डब्ल्यू असते ती, नीट म्हणता तरी येतं का?
अरे ते
अहो ते शिकलेले नाही तर पण बघा ना किती तळमळीने चिठ्ठी लिहिली राव तुमच्यासाठी, किती प्रेम आहे ते.
पाहिलं चिठ्ठी पण पाहिली, काय शेळी बोकड मांजर असं कुठं असते वय?
काय जनावर करतात काय माझ्या मैत्रिणीला?
हा ना.
अहो तुम्ही मनातल्या भावना समजून घ्या राव. हा तुम्ही पुरी म्हणजे नुसते ऐश्वर्या समजते स्वतःला ती.
हम्म, मनात त्या भावना दिसते तुमच्या.
हा आमचं
हायच मी ऐश्वर्या.
मी बी जवळपास सलमान खानगतच दिसतो ना.
बघितलं का? बघितलं?
सलमान खान त्याचं अजून लग्न कधी झालं नाही.
सलमान खान नाही, हे सलमान खान आहे.
हा
मी मी तुझ्यासाठी बी बिन लग्नाचा थांबायला तयार आहे आयुष्यभर, निदान म्हातारपणात तरी ये.
नाही नाही काही नाही राहा.
गाय आपण म्हशीचं शान नाही काढलं तरी चालन, पण माझ्या लेकराचं शान तरी काढशील ना निदान तू.
छी.
शी काय इथं असं करते तसं काय तू कधी जात नाही काय? मधी मधी काय तुझं? हा
मध्ये मध्ये काय म्हणजे माझ्या मैत्रिणीला बोलताय, मी कशी काय गप्प बसन?
अरे गप की जरा होऊ दे ना त्यांच्या दोघाचं काय व्हायचंय ते, तुला काय रे पडलं रे मधी?
इत इतका वेळ बोलू दिलं ना, आम्ही काय बोललो का?
काय बोललो का म्हणजे आबरू काढता का इथं माझी?
म्हणजे
हा साधा माणूस आहे मी. हा
हा, साधा माणूस दिसतंय कोणता माणूस आहे. आबरू नाही काढत आम्ही, आबरू आहेच कुठं तुम्हाला काढायला?
अरे मी हिला बोलतोय तुला नाही. तुला बघितलं आमच्या म्हशी शेण बी द्यायच्या बंद करते ना, दूध बी द्यायच्या बंद करते ना, फुकत्यान म्हशी.
मग ते हा ठेवायच्याच नाहीत मग त्या म्हशी, तुमच्या वाणीच असतात,
हा विकून टाक म्हणले ना बीएम बबलू ते घ्या आणि त्याचं घेऊन हिंडा, आम्हाला नका सांगू ती तुमच्या चार मशीनचं काम.
हा जावा तुम्ही जावा, हा तुम्ही कडा कडा जावा, हा जावा.
आम्ही जाणारच आहे. तुम्ही तुमच्या मित्राला पहिलं सांभाळा आणि तुम्हाला तुमच्या मित्राची लईच काळजी ना दुसरं पुरी सापडून द्या त्याला, ठीक आहे.
हा हा अहो
आणि मी तर हा
एक नाही भेटायची.
अहो तुमच्यावर जीव होता म्हणून तुमच्याकडे आलो होतो. ही चिठ्ठी किती प्रेमाने लिहिली ती. हे अ,
पाहिली आम्ही ती चिठ्ठी पण, ती हा चिठ्ठी आणि द्या फेकटून तिकडं म्हणजे चिठ्ठी प्रेमाने लिहिली आणि परत प्रपोज बिपोज केलं ठेवूनच देईन एक लाडू कुठला.
थोडाफार तरी विचार करावा माझा.
काय गरज नाही, चल चिवड्यात लाडू दिसतोय फक्त, जाणारच आहे बस शांत.
ए हा हा जावा जावा कडा कडा जावा. आयच्या ऐश्वर, ए नको रडू तू, अरे नको रडू. ए अरे ती ऐश्वर्या आहे तवा, तू लग्न मी करून देतो म्हणलं ना तुला. नको नको रडू, हा नको रडू, गाडी बस, चल चल चल
चिठ्ठी लिहिलेली मी.
जाऊ दे आता, दुसरी परत लिहू आपण. बस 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 चल.